कुंभार गल्लीमध्ये जे हत्या झाली महिलेची, ते आरोपी अजून सापडले गेले नाही.
जी, जे दुहेरी हत्याकांडचं जे प्रकरण झालं आपल्या इथे 15 जुलै रोजी हे प्रकरण दुःखद इन्सिडेंट झाला, त्याबद्दल तपास चालू आहे. पोलीस स्टेशन पंढरपूर उपविभाग, त्याचबरोबर LCB of Solapur ग्रामीण आणि SP sir स्वतः, त्याचबरोबर हे जे चार टीम्स मी तुम्हाला सांगितल्या त्याच्याही पलीकडे आपण एक्सटर्नल हेल्प जे की पुणे व मुंबईमध्ये स्थित असलेले जे सायबर अनालिस्ट किंवा स्पेशलिस्ट असतात त्यांनाही आपण रोप इन केलेलं आहे. माननीय SP सरांच्या अंतर्गतच ह्या चार टीम सध्या ऑपरेट आहेत. सर दर 3 दिवसांमध्ये सर व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे आमची अपडेशन, जे काही माहिती किंवा इन्फॉर्मेशन किंवा कुठला लीड मिळाला का त्याबाबत आमची मीटिंग होत आहे दर 3-3 दिवसामध्ये. आता आपण जे फील्डवरचे जे काही तपास जो आहे तो त्याच्यात आपण जे काही निष्पन्न करता आलं ते आपण केलेलं आहे. परंतु आता बाब येते टेक्निकल. तुम्ही बघितलं असाल आजकालच्या ह्या अलीकडे ह्या वर्षामध्ये किंवा आजकालच्या ह्या सोशल मीडिया आणि टेक्निकल च्या काळामध्ये टेक्नॉलॉजीचा वापर करून बरेचसे गोष्टी उघडकीस येतात. त्यामुळे मोबाईलचा जो व्हॉट्सअप कॉल चॅट, त्याचबरोबर इंस्टाग्राम, फेसबुक ह्यावरती ही आपण त्या दिशेने सुद्धा आपला शोध चालू आहे. सोशल मीडियाचा पॅटर्न ओळखण्यासाठी कुठल्या एका व्यक्तीचा किंवा आरोपीचा, त्यासाठी एक स्पेशल आपण जसं मी आधी सांगितलं सायबर टीम आहे आपली, ती टेक्निकल ऍस्पेक्टवरती आता काम बघणं सुरू आहे. त्याचबरोबर फील्डवरती आम्ही आमची चौकशी चालू ठेवलेली आहे. लवकरच त्याचाही आम्ही कंबरडा मोडून त्याचाही जे आरोपी आहेत त्यांची निष्पन्नता करून त्यांच्यावरती कठोर कारवाई करू.
पंढरपूर शहरामध्ये CCTV असताना देखील एवढी मोठी घटना होती, परंतु त्यावेळेला असं पण समजून आलं की ती CCTV बंद होते. आज एक तीर्थक्षेत्र असताना अशा घटना जर घडत असतील, त्या ठिकाणी जर CCTV footage जर मिळत नसेल किंवा CCTV बंद होत असतील तर याला जबाबदार कोण?
CCTVचा कव्हरेज आपल्या पंढरपूर उपविभागामध्ये विशेष करून वारीच्या अनुषंगाने आपल्याकडे कव्हरेज भरपूर चांगला आहे. ही जी माहिती आहे जी आपण सांगितली की CCTV बंद होते, I don't think it is true. CCTV खरं म्हणजे हे जे प्रकरण झालं, ज्या घरामध्ये झालं त्याच्या आजूबाजूचा परिसर बघता तो तिथे झाडं वाढलेली आहेत, मोकळा एरिया आहे आणि कुठेही कमर्शियल एस्टॅब्लिशमेंट तिथे आजूबाजूला नाहीये. जनरली आपण बघतो की कमर्शियल एस्टॅब्लिशमेंट CCTVचा जो कव्हरेज आहे ते जास्त असतं, त्यामुळे तिथे CCTV उपलब्ध नाहीये, मूळतः कॅमेरेच तिथे नाही आहेत, त्यामुळे तिथे CCTVच्या अनुषंगाने कुठली वाटचाल आपल्याला करता येत नाही. But we have integrated CCTV room in our capacity. So त्या CCTV rooms जे CCTV आहेत अनेक बसवलेले, त्या सगळ्यांचा एकंदरीत आपण अनालिसिस त्या CCTV integrated room मध्ये करू शकतो. तिथून आम्ही नक्कीच तपास करत आहोत की कुठली लीड मिळते का, कुणी जो व्यक्ती जिथे कार्यरत होता तिथून येताना काही कोणी पाठलाग करत होता का, किंवा इतर असे जे लीड्स आहेत ते आम्ही नक्कीच मिळवायचा प्रयत्न करतोय आणि त्या दिशेने आपण चौकशी चालू आहे.